खरं तर मला लाईव्ह यायचं नव्हतं, पण आपल्या खानदेशात मालेगावमध्ये अशी काही घटना झाली की माझ्याने राहवलं गेलं नाही आणि मी तुमच्या समोर त्या लहान बाळाची एक कविता घेऊन येत आहे. घरातील संस्कार म्हणावे का मित्रांची संगती, घरातील संस्कार म्हणावे का मित्रांची संगती, कस काय झाली राव माझ्या खानदेशात ही दुर्गती, माझ्या खानदेशात ही दुर्गती. अरे ती नुकतीच जन्माला आली होती, तिने चांगली दुनिया पण पाहिली नाही. अरे ती नुकतीच जन्माला आली होती, तिने चांगली दुनिया पण पाहिली नाही. अरे नराधमा, तुला असं कृत्य करताना थोडी देखील लाज वाटली नाही, थोडी देखील लाज वाटली नाही. अरे किती असंख्य वेदना दिल्यास तू त्या जीवाला, कुणाला कळू सुद्धा दिलं नाही. अरे किती असंख्य वेदना दिल्यास तू त्या जीवाला, कुणाला कळू सुद्धा दिलं नाही. एका मातेची ममता जाळलेस रे तू, तुला देव सुद्धा माफ करणार नाही, तुला देव सुद्धा माफ करणार नाही. अरे आता कुणावर विश्वास ठेवायचा मायबापाने, सगळीकडे हैवानी दुनिया आहे रे. अरे आता कुणावर विश्वास ठेवायचा मायबापाने, सगळीकडे हैवानी दुनिया आहे रे. अरे माणुसकी नातं गोतं सगळं संपलं, अरे माणुसकी नातं गोतं सगळं संपलं, आता कुणीच कोणाचं नाही रे, आता कुणीच कोणाचं नाही रे. असा घाण कलियुग आला आहे देवा, तू कल्की अवतार केव्हा घेशील. असा घाण कलियुग आला आहे देवा, तू कल्की अवतार केव्हा घेशील. अशा पापी नराधमांना तू सजा केव्हा देशील, तू सजा केव्हा देशील. माझी सर्व मायबापांना हात जोडून विनंती आहे, ज्यांच्या बी घरी मुली असतील आपल्या लेकरांना एकटं सोडू नका. नातं गोतं शेजाऱ्या पाजाऱ्यांवर विश्वास ठेवू नका. आपल्या लहान बाळांना लैंगिक शिक्षण द्या. चांगलं आणि वाईट यांच्यामधील त्यांना अंतर समजावून सांगा. आणि माझी आपल्या सरकारला आणि आपल्या न्यायदेवतेला देखील विनंती आहे की आपण अशा पापी नराधमांना सजा अशी द्या की त्यांना भर चौकात गोळी घालण्याचे आदेश द्या, जेणेकरून आपल्या देशात, आपल्या खानदेशात, महाराष्ट्रात असं कृत्य करताना लोकांचे हात कापले पाहिजे, लोकांचे हात कापले पाहिजे. जय हिंद.